भारतीय क्रिकेट संघाच्या विजयानंतर इचलकरंजीत रात्री उशिरापर्यंत अक्षरशः दिवाळी साजरी. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिका संघाच्या चारी मुंड्या चित करत विजयी झाल्यानंतर इचलकरंजी शहरात अक्षरशः दिवाळी साजरी झाली. भारताचा विजय झाल्यानंतर मलाबादे चौकात जणू दिवाळी साजरी होताना दिसली.
एखादी मोटरसायकल रॅली निघावी त्याप्रमाणे शहरातील रस्त्यांवर दुचाकी चालक गाड्यांना तिरंगी झेंडे लावून तरुणाई विजयाचा जल्लोष करत होती. क्रिकेटचा सामना भारताने जिंकल्यावर शहरातील मलाबादे चौकात जल्लोष ही इचलकरंजीकरांची परंपरा ठरली. याचप्रमाणे शहर आणि परिसरात जल्लोष करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण नागरिकांची गर्दी जमली होती. यावेळी संपूर्ण शहरात फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अटीतटीच्या फायनलमध्ये टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेच्या तोंडचा घास पळवत टी ट्वेंटी वर्ल्ड कपचे विजेतेपद पटकावलं. तब्बल अकरा वर्षाचा वनवास संपला आणि टीम इंडियाने वर्ल्ड कप विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. टीम इंडियाने दिलेल्या एकशे सत्याहत्तर धावांचा पाठलाग करण्यासाठी उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी कडवी झुंज दिली. मात्र शेवटच्या षटकात सूर्यकुमार यादवने मिलरचा अप्रतिम झेल पकडल्यामुळे सामन्याला कलाटणी मिळाली आणि टीम इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरत इतिहास रचला आणि इचलकरंजी तरुणाईला अक्षरशः उधाण आलं. रात्री उशिरापर्यंत इचलकरंजी शहरात भारतीय संघाच्या विजयाचा जल्लोष सुरू होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.